तुम्ही कुठे जात होत्या?
आम्ही घरी चाललो होतो मुलींना शाळेत.
मॅडम. कोणत्या शाळेत?
शाळा आदर्श बदलापूर.
एक मिनिट. बदलापूर, आपले बदलापूर.
हा.
ते ऍक्सिडेंट झाला ना, तर त्यांच्या बाहेर मागची नाही घेते ना, फक्त त्यांचं घेतोय ना. चालेल, आम्ही नेहमी हा नाही नाही आपण ते काही नाही घेते, हेच घेतोय. चालेल. हा, म्हणजे आपण हॉस्पिटलचं घेतलं ते नाही चालेल.
तो गाडीत हे करीत होता, त्याची चुकी असताना त्यांनी माझी
थांबा थांबा थांबा. बदलापूरमध्ये आता थोड्या वेळापूर्वी एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका रिक्षा चालकाने जे आहे एका कार चालकाचा पाय दगडाने ठेचला आहे आणि त्याचमुळे ते कार चालक जखमी झाले. त्यांना आता सध्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची मिसेस आपल्यासोबत आहेत, मुली आहेत. तर आपण नेमकं काय झालं, नेमकी चुकी कोणाची होती हे आता जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव काय?
हॅलो, अंजली आव्हाड, भाऊसाहेब आव्हाड.
काय झालं नेमका हा प्रकार काय होता?
आम्ही आम्ही घरी चाललो होतो आणि ते आमचीच गाडी घासली, आमच्या गाडीला क्रॅच पडला. तर ते लगेच ते बोलले नाही का, ते बोला माझ्या पण गाडीला हे झालं. लगेच त्यांना माझ्या मिस्टरांना हानमार करायला लागला.
काय झालं?
हानमार
वाहतूक होती तिथे जास्त, एकमेकांची गाडी ठोकली की विनाकारण वाद झाला?
ठोकली नाही, नुसती अशी थोडीशी घासल्यासारखं झालं.
रिक्षा होती का ती?
हा हा आमची पण घासली आणि त्याची काय त्याच्या गाडीला क्रॅच पण काहीच नाही झालं, तरी पण त्यानं हे केलं, हानमार चालू केली. काही म्हणजे बोलण्याचा संवादच नाही. ते चांगलं बोलत होते माझे मिस्टर, झालं काही झालं असलं तर बघूया आपण, पण त्यांनी लगेच हानमार चालू केली. ते बोलला तुला भोगशीन आमकं करीन, पायावरती दगड टाकला. मुलींना पण हानमार केली, मला पण हे केलं, शिवेगाळ केली, घाण घाण हे केलं.
का म्हणजे एवढं काय केलं तुम्ही? त्यांना काही बोललं होतात काही? काहीच नाही.
काहीच नाही, पक्षी गाडीला क्रॅच पडला म्हणून, म्हणजे गाडीला तो
गाडीला चिमुकले आहेत त्या गाडीमध्ये असताना त्या तो जो रिक्षा चालक आहे त्यांनी दगडफेक केली. अक्षरशः यांच्या गाडीचा मागच्या साईडची जी काच आहे ती पूर्ण फुटलेली आहे आणि त्या काचेमधून दगड मध्ये देखील आलेले आहेत
मुली होत्या गाडीत, शिवाय त्याच्या गाडीत मुली होत्या, मुली असताना असा केला त्यानं.
आणि त्यांनी दगड घेऊन पायावर ठेचला. मग तुम्ही त्यांना अडवण्याचा प्रयत्न नाही केला?
मी घाबरले ना, मी काय करणार. त्यांनी धरला तसा दगड फेकला गाडीचा आणि पळू पळाला. बाकी गाव त्याच्या त्याच्या संगती कोणतरी गाववाले पण होते, ते पण माझ्या मिस्टरांना मारायचा प्रयत्न करीत होते.
गावाले कोण रिक्षा चालकच होते का?
हा, रिक्षावाले त्यांचं असे ते प्रत्येक वेळेस ना शाळेत येताना ना रिक्षावाले दादागिरी करतात, कधी पण दादागिरी करतात. एकदा पण एक रिक्षावाला बोलला तुझ्या डोक्यात दगड घालीन, अमकं करीन तमकं करीन, असेच करतात, त्रास देतात खूप गाववाले.
नेहमीच होत असतं असं?
सकाळची पण सकाळची शाळेत जाते तेव्हा पण काही झालं पप्पा पप्पांना हे करतो.
हो, सकाळची
रडू नको बाळा.
सकाळची साडेआठला रिक्षा लावते
सकाळची काय सकाळची चुकून दरवाजा पप्पा उघडला ना, आणि नुसते गाववाले हे करते, रिक्षावाले.
त्रास देतात का सकाळी पण असं काही झालं तर?
हा हा काय पण शिवाय देतात आणि बोलतील पप्पाला.
नाही, काय ना, काळजी नको. तू कितवीला जातेस?
मी चौथीला आहे.
ते शाळेसमोरच असतं म्हणजे कधी कधी होतच असतात का असे भांडण चालूच असतात थोडेफार?
हो, थोडेफार असे होत असते.
नाही करतात ते गाव, दुसरे कोण नाही, गाववालेच भरपूर त्रास देतात.
बघा त्या
असे दोनदा झालेलं. एक मुलगी होती स्कूटी,
आवाज बघ. हा, बोल.
एक हे होती, लेडीज होती आणि तिची मुलगी शाळेत चालले होते. तेव्हा एक एक मोठी गाडी होती अशी छोटीशी आणि ते धक्का झाला तेव्हा पण असंच झालेलं आहे एका मुलीला त्यांना.
तुम्ही कधी शाळेमध्ये कोणाला सांगितलं का असं होतं म्हणून? नेहमी टीचर लोकांना सांगितलं की असं होतं गेट? हे दादा दादागिरीचा प्रकार खूप जास्त प्रमाणामध्ये बदलापूर शहरामध्ये वाढत चालला आहे का? कायद्याची भीती कोणालाही राहिलेली नाहीये का? आपल्याला आता ह्या चिमुकलीनी एक उदाहरण सांगितलं की गेल्या काही दिवसांपूर्वी देखील ज्या वेळेला त्या शाळेतून बाहेर पडतात त्यावेळेला जे आहेत काही, सर्वच बोलत नाही आपण, काही गाववाले रिक्षा चालक जे आहेत ते त्रास देतात आणि अक्षरशः आपण जसं क्राईम पेट्रोलमध्ये बघतो त्या टाईपमध्ये दगड घेऊन एखाद्या व्यक्तीच्या पायावर तुम्ही ठेचत आहात, म्हणजे कायद्याची भीती कोणालाही राहिलेली नाहीये का?
पालक लोक न्यायला आले का ते?
या चिमुकल्या मुली या देखील त्या गाडीमध्येच होत्या तेव्हा दगडफेक झाली तेव्हा ह्या मुली गाडीमध्येच होत्या ना?
हो, गाडीमध्ये होते. मी शिक्षकांना हो मी आम्ही पोलिसांना दगड दिले ते.
मध्ये गाडीत पण दगड पडलेले होते.
आणि आता मला एकटीला शाळेत यावं लागतं. कधी जर माझ्यासोबत काय झालं तर आम्ही काय करायचं? माझ्या मुली पण एकटी येते, मोठी मुलगी, सगळ्या येतात. मग आम्ही काय करायचं?
या आधी असं कधी झालं होतं का की आजच जास्त झालं?
नाही, आजच जास्त झालं. पहिल्यांदा नुसतं म्हणजे गाडी आडी आडव्या, ते पुन्हाच गाड्या आडव्या लावतात आणि दादागिरी दाखवतात. आणि मग त्यांची शिवगाळी म्हणजे म्हणजे सरळ भाषाच ना, ते शिवीगाळीचीच भाषा असते सध्या कदा. मग ते त्यांचं गाव आहे, मग असं इतके दादागिरी करायचे का?
आता हा व्हिडिओ बघितल्यावर काही दादागिरी कर, काही गाववाले पण बोलतील की सगळेच तसे नसतात. तर बघा यांनी काही ठराविक जणांचं सांगतायत की जे त्यांच्यासोबत जे बितलंय ते ते सांगण्याचा प्रयत्न करतात. काय बोलते तू?
मी बोलत होते की ते पप्पा माझे चालले होते साईडला गाडी घेऊन, त्यांनी मुद्दाम आमच्या गाडीला हे केलं, दाबून लावलं, लाब दाबून चालले.
एकदा दोनदा प्रकार झाला ना, घासली आमची गाडी, असा आवाज झाला गाडीचा. आणि तेव्हा मग हिचे वडील आहेत ना, खाली उतरले, म्हणजे गाडीला घासलंय, तर ते बोलतो माझ्याच गाडीला घासलंय. आणि मग लगेच मग भांडणाचं हे केलं त्यांनी, लगेच हाणायला तर सुरुवात केली.
कमीत कमी शालेय विद्यार्थिनीमध्ये आहे तर शिवीगाळ तरी नाही करायला पाहिजे आणि या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की आपण कोणाच्याही गाडीचं नुकसान करत असताना दगड फेकतो आहे, त्या मुलीमध्ये बसलेल्या होत्या, एखादीच्या डोक्याला लागलं असतं, हाताला लागलं असतं, तर त्याला जबाबदार कोण राहिलं असतं? आता सध्या कुठे आहेत ते रिक्षा चालक, काय माहिती मिळाली?
पळून गेला, त्याला पळून नेलं कोणीतरी त्यांच्या गावाल्याने पळून नेलं.
आमच्या आमच्या गाडीवर मारलं आणि मारलं आणि पळून कुठतरी गेला, गेट पाशी थांबला आणि गेला पळून कुठेतरी.
स्वतःच्या पण गाड्यातून.
मग सगळं झालं त्याच्यानंतर मग पोलीस वगैरे आलेली होती ना त्या ठिकाणी?
हो, पोलिस नंतर बऱ्याच एक तासाने आले. भरपूर रक्त गेलं त्यांचं.
मम्मी मम्मीने पप्पाचा फोन घेतला आणि मम्मीच्या मित्राला आणि काही माणसं होती त्यांच्याकडून फो पोलीस का फो पोलीसला फोन करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर अ, आले पोलीस आणि पप्पाला इथं आणलं.
प्रिन्सिपलांना त्यांना सांगितलं. पोलिसांना सा- आम्ही ना प्रिन्सिपलांकडे गेले होते त्यावेळेसच त्यांनी गाडीत द- मुली होत्या दगड फेकला.
एक
एकट्याची मुकले एकट्याच होते त्या.
एक अर्धा तास गेलं रक्त पप्पाचं वाय येऊस तर गाडी.
आता आता ठीक आहे पप्पा, काळजी करू नका दोघींनी पण. लहान मुली आहेत आणि त्या स्वतःच्या तोंडाने जर एवढ्या जी परिस्थिती झाली आहे त्यांच्या वडिलांसोबत ते सांगतायत, तर यानंतर देखील आता काही कारवाई होणार आहे की नाही त्या रिक्षा चालकावरती असं आता बोलले जात आहे. मॅडम, काय मागणी करतायत, काय बोल?
आ- मी एकटी शाळेत येते, म- आम्हाला काही द- परत घडलं नाही पाहिजे असं, आणि अशी दादागिरी नकोय आम्हाला. शाळे शाळेत आम्ही शिकायला येतो का असं हे करायला दादागिरी ऐकायला येतो? हा,
मॅडम, तुम्ही कुठे राहतात, राहायला कुठे आहात?
आम्ही आपटेवाडीत राहतो.
आपटेवाडी.
हा.
तर संपूर्ण माहिती जी आहे ती आपण घेतलेली आहे आता. आणि अ, अ, हे जे त्यांचं नाव काय बोललं दादांचं?
भाऊसाहेब आव्हाड.
भाऊसाहेब आव्हाड. तर आव्हाड सर जे आहेत त्यांच्या पायाला लागलेला आहे आणि पूर्ण पाय जो आहे पंजा ठेचले गेला होता अ, दगडाने, तर त्यांना आता उपचार चालू आहे त्यांच्यावरती. अ, सर्व काही माहिती जी आहे ते आपण लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आपले.